सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे साठ एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. मागील भागात कुणाल, अरे बाळा जेवून घे, कधीपासून नुसता रागराग करणार आहेस? कुणालच्या आईनं त्याला हळूवार विचारलं. कुणाल मात्र रागात धुसमुसत होता. अमृतासोबत झालेल्या भेटीत जे काही झालं ते आठवून आठवून त्याच्या डोळ्यात जणू रक्त उतरत होतं. ती स्वतःला समजते काय? मला हकलवून लावते? आजपर्यंत ज्यानं तिला मुंगीसारखं पायाखाली चिरडली त्याला त्याला ती हाकलून लावते? सोडणार नाही मी तिला. यासाठी तिला खूप मोठी शिक्षा भोगावी लागेल, खूप खूप मोठी. कुणाल दाटओठ खात म्हणाला. अरे मी तुला अगोदरच सांगितलं होतं, ती मुलगी दिसते तशी नाहीये. तू तिला कितीही दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही शेवटी तिने तुझ्या शेपटीवर पाय दिलाच ना. अरे शेपटीवर काय, तिने तर तुला मारण्याचा सुद्धा प्रयत्न केला. वरून आता त्या वकिलाला जाळ्यात ओढून केस पण जिंकून जाईल ती, आणि आपण बसू ठणठण गोपाळा करत. मी तर म्हणते आता तू तिचा नादच सोडून दे, झालं तेवढं पुरेसं झालं. कुणालची आई रागात म्हणाली. आई, असं कसं सोडून देऊ गं? तू विसरलीस का तिच्या घरच्यांनी आपल्या आत्यासोबत काय केलं होतं? कुणाल म्हणाला. कोणाची काळी नजर लागली आपल्या घराला काय माहिती, सगळं बिघडलंय. कुणालची आई हळहळ व्यक्त करत म्हणाली. आई, पण आता तू काळजी करू नकोस. तू बघच तुझा मुलगा त्या बाईचे केस पकडून तुझ्या पायाशी नाक रगडत कसा आणतो ते. मला सोडून जाते काय? माझ्या विरोधात केस करते काय? नाही नाही, तिला तडफडून तडफडून आयुष्यभर माझ्या पायाशी लोळवलं तर कुणाल नाव नाही सांगणार. कुणाल डोळ्यात क्रूर भाव आणत म्हणाला. अरे कुणाल, हे बघ बाळा, तू पहिल्यांदा पूर्णपणे ठीक हो आणि मगच या सगळ्याचा विचार कर. सध्या तरी आपल्याला आपल्या घराची घडी नीट बसवली पाहिजे. आधीच आपल्या बिझनेससोबत जे काही झालंय त्यामुळे तुझा भाऊ खूप डिप्रेशनमध्ये गेलाय. सध्या त्याला त्यातून बाहेर काढणं खूप महत्त्वाचं आहे. आई काळजी व्यक्त करत म्हणाली. आपण त्यासाठी एखादा डॉक्टर बघूया, तो ठीक होईलच ग. पण आता आता माझी नजर अमृताला सोडणार नाही. आयुष्यभर तिला माझ्याच पायाशी राहावं लागेल. अगोदर तरीही मी तिच्यावर प्रेम करत होतो, पण आता आता तिला नरकात आल्यासारखं वाटेल. कुणाल विखारी नजरेनं म्हणाला. ठीक आहे बाळा, मी तुझ्यासाठी जेवण आणते, थोडं खाऊन घे, म्हणजे पुढचे प्लॅन करायला शक्ती येईल. कुणालची आई म्हणाली आणि किचनमध्ये निघून गेली. तेवढ्यात कुणालचा मोठा भाऊ आणि त्याची भावजई तिथे आली. भावजई आता आतमध्ये निघून गेली तर त्याचा भाऊ कुणालजवळ बसला. कुणाल, तू सांगितलेलं त्याप्रमाणे सगळं केलेलं आहे, पण मला वाटतं तू पुन्हा एकदा विचार कर. यामुळे आपणच फसणार नाही ना? त्याच्या भावानं त्याला विचारलं.
नाही दादा, यामध्ये आपण नाही फसणार. मला अशी सिच्युएशन तयार करायची आहे ज्यात अमृताला मी चेकमेट करेल. माझ्याशिवाय कुठेही जाण्यासाठी तिला जागाच राहणार नाही. अशी परिस्थिती तिच्यासमोर उभी करायची आहे आणि त्यासाठी ही गोष्ट पहिली पायरी आहे. कुणाल विचार करत म्हणाला. ओके, पुढची केसची तारीख आहे पुढच्या महिन्यात, पण घटस्फोटाची तारीख मात्र जवळ आली आहे. तेव्हाचा काय विचार केला आहेस का? त्याच्या भावाने त्याला विचारलं. हम्म. तुझं तिच्या वकिलाशी बोलणं झालं का? कुणालनं विचारलं. अरे नाही, मी कॉल केला होता, अपॉइंटमेंट मिळाली आहे, त्याचा भाऊ म्हणाला आणि कुणालच्या भुवया वर झाल्या. पण कुणाल, एक सांगायचं होतं. सांग ना दादा. अरे आधी त्यांचा तो वकीलच ही केस लढणार होता, पण आता. अरे आता काय दादा, नीट काय ते स्पष्ट सांग मला, कुणाल म्हणाला. अरे आता ती केस विशाल स्वतः लढणार आहे असं मी ऐकलंय. काय? ही केस विशाल लढणार आहे? हो, त्यांनी तसं ठरवले आता. अरे दादा, पण मी आत्तापर्यंत त्याला फक्त बिझनेस करताना पाहिलं होतं, पण त्याला कधी एखादी केस लढताना कधीच पाहिलं नाही रे. अरे बाबा, तो आत्ता आपल्या ऑफिसला जॉईन झाला म्हणून तुला काही माहिती नाही. अरे त्यानं लॉची प्रॅक्टिस केली होती, पण काही घरगुती कारणानं त्यानं नंतर ऑफिस जॉईन सुरू केलं. जेव्हा प्रॅक्टिस करत होता ना तेव्हाच तो एक उत्तम वकील म्हणून प्रसिद्ध होता. आणि आता हे ऐकून कुणाल मनात जळत होता. अरे तो यंग आहे, पण जेवढ्या केस लढल्या तेवढ्या सगळ्या जिंकला आहे. त्याच्या क्षेत्रात काहीच वर्षात तो बराच फेमस झाला होता, त्याचा भाऊ म्हणाला. आणि आता अमृताला घरातलाच एवढा चांगला वकील मिळाला म्हणून कुणालच्या डोळ्यात राग आणि द्वेष दोन्ही दिसत होता. दादा, मग एक काम करतो, तू ना त्या विशालचीच अपॉइंटमेंट घे आणि मला सांग, कारण आता जे काही बोलणं होईल ना ते त्याच्याशीच होईल, कुणाल म्हणाला. आणि आता त्याच्या भावानं विशालच्या ऑफिसमध्ये कॉल केला. आता कधीची अपॉइंटमेंट मिळाली आहे त्या विशालची? कुणालनं विचारलं. अरे दोन दिवसानंतरची. आधी नाहीच म्हणत होता, पण नंतर मी रिक्वेस्ट केल्यावर दोन दिवसानंतरची दिली. पण तू मला एक सांगितलं नाहीस की त्या प्रियाचा पुन्हा काही फोन वगैरे आला का? तिचं लग्न झालं की नाही? त्याच्या भावानं विचारलं. कारण की आता त्याच्या भावाला प्रियाच्या लग्नात काय गोंधळ झाला होता याबद्दल काहीच कुणालनं सांगितलं नव्हतं. दादा, मी भेटणार आहे तिला पण, आणि मग त्या अमृताच्या अस्ताची सुरुवात करणार आहे, कुणाल विचार करत म्हणाला. आता इकडे विशालच्या ऑफिसमध्ये अमृता स्टार्ट. आज माझं भाग्य खुलणार, आज चक्क पुन्हा तुझा डान्स बघायला मला मिळणार, मेघना खुश होत म्हणाली. ए, मी इतका पण चांगला डान्स करत नाही हा, असंच थोडं थोडं येतं मला, अमृता एक नजर हॉलच्या बाहेर टाकत म्हणाली. अगं बाई, तुला तितकं तरी जमतो, मला तर काही जमत नाही, मेघना म्हणाली.
काल खूप दिवसांनी डान्स केला मी, पाय खूप दुखत होते. आता अमृता पुन्हा एकदा बाहेर बघत म्हणाली. आणि आता मेघनानं पण तिला बाहेर बघताना बघून बाहेर नजर टाकली. कुणी येणार आहे का? मेघनानं विचारलं. तसं आता अमृता गडबडली. नाही, कोणी कशाला येईल? अमृता हसत म्हणाली. अगं मग घाल ना घुंगरू, की मी मदत करू? मेघनानं विचारलं. आणि आता क्षणात कालचा क्षण अमृताच्या नजरेसमोर हजर झाला. त्या आठवणीने सुद्धा तिच्या मनात आनंदाचे आणि ऊर्जेचे तुषार उमटले. नाही नको, अगं मी घालते ना. आता अमृतानं पटकन पायात घुंगरू बांधले. आपण सारखं सारखं बाहेर पाहून त्याची वाट का बघतोय हेच अमृताला कळत नव्हतं. कदाचित काल तो बोलला होता की तो उद्या पण येईल म्हणून असेल, पण तिचं मन त्याची वाट बघत होतं. पण आता खूप उशीर झाला होता. कदाचित तो येणार नव्हता हे ओळखून तिचं मन नाराज झालं. अमृता, अगं काय झालं, बोलशील का? तिला असं हरवलेलं पाहून मेघनानं पुन्हा विचारलं. अगं काही नाही, ते ते काल विशाल इथे आले होते, अमृता अडखळत म्हणाली. विशाल? अरे वा, आता चक्क नावाने हाक मारू लागली की तू. बरीच प्रगती आहे बाबा, मेघना हसत म्हणाली. अगं बाई, आता नावानेच सांगणार ना तुला, म्हणजे बाकी काय बोलणार? अमृता उसनं हसत म्हणाली. बरं, काही केसबद्दल बोलणं झालं का तुमचं? मेघनानं आता गंभीर होत तिला विचारलं. अगं नाही, केसबद्दल नाही, पण. अमृता बोलता बोलता थांबली. अगं पण काय? मेघनानं तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघत तिला विचारलं. मेघना, अगं त्यांचं लग्न झालं आहे, पण तरीही ते अजून पहिल्यासारखेच वागतात, अमृता आवंडा गिळत म्हणाली. पहिल्यासारखं म्हणजे? मेघनानं विचारलं. अगं म्हणजे काल त्यांनी माझ्या पायात घुंगरू बांधले आणि आणि त्यांनीच डान्स करायला मोटिवेट पण केलं. त्यांच्या नजरेत अजूनही काळजी, आपुलकी सगळंच दिसतं मला, अमृता खाली मान घालून म्हणाली. अगं राणी, मग काय झालं? तुला वेगळं का वाटतं गं? फक्त घुंगरूच घातले ना त्यांनी, की बाकी काही केलं तर नाही ना? आणि तूच म्हणतेस ना तसं अगोदर पण असंच वागत होते ना ते, मग काय प्रॉब्लेम आहे आता? मेघनानं बेफिकीरपणे तिला विचारलं. अगं मेघना, अगोदरची गोष्ट वेगळी होती, पण आता आता त्यांचं लग्न झालं आहे, अमृता म्हणाली. पण ते शब्द बोलताना तिलाच जास्त वेदना झाल्या. अच्छा, म्हणजे त्यांचं लग्न झालं नसतं तर त्यांनी तुझ्याशी कसंही वागलं असतं तरी चाललं असतं का? मेघनानं किंचित गालात हसत तिला विचारलं. आणि आता अमृता गडबडली. ए, काही पण काय बोलतेस ग तू? मला तसं नव्हतं म्हणायचं, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आता हे असं प्रियाला वाईट वाटेल ना, अमृता सारवासारव करत म्हणाली. अच्छा, म्हणजे प्रियाला वाईट वाटेल म्हणून तुला वाईट वाटतं का? नाहीतर तुला सगळं आवडतं.
त्यांनी काहीही केलं तरी असंच ना? मेघना तिचं हसू दाबत म्हणाली. काही काय गं बोलते तू मेघना, तू पण ना, छे, तुझ्याशी बोलणंच मूर्खपणा आहे. अमृता आता खोटं खोटं रागवत उठली. तसं मेघनानं तिचा पुन्हा हात पकडला आणि तिला खाली बसवलं. अमृता, अगं इतका विचार नको करू आणि त्या प्रियाचा तर अजिबात नको करू, मेघना म्हणाली. आता अमृता गप्प होती. तिच्या मनात बरेच प्रश्न होते आणि सांगण्यासारखं पण बरंच काही होतं, पण तिला सांगता येत नव्हतं, म्हणून तिचं मन आतल्यात तडफडत होतं. तुला आणखी काही बोलायचं आहे का? मेघनानं तिला विचारलं. मेघना, अगं मला भीती वाटते, अमृता खाली बघत म्हणाली. आणि ती कसली? मेघना म्हणाली. अगं विशाल ज्याप्रमाणे माझ्यासोबत वागतात ते पाहून कोणीही मला पुन्हा चारित्र्यहीन म्हणू नये. बोलता बोलता अमृताच्या डोळ्यात अश्रू आले. अमृता, अगं तुला असं का वाटतं? मेघनानं विचारलं. अगं अगोदरच स्वतःच्या नवऱ्याला सोडणारी म्हणून चारित्र्यहीन ठरवलं आहे मला समाजानं. आता दुसऱ्याच्या नवऱ्याला जाळ्यात ओढणारी वगैरे वगैरे. अमृता आवंढा गिळत गप्प राहिली, पण तिला काय म्हणायचं होतं ते मेघनाला कळलं. अगं कूल डाऊन राणी, कोणी असं काहीही म्हणणार नाही. मुळात तुम्हा दोघात जे काही नातं बनलं आहे ते खूप पवित्र आहे. अमृता, त्याच्यावर असला आरोप करू नको खरंच. आणि जितकं मी विशालदादाला ओळखते ते सगळे आरोप स्वतःवर घेतील, पण तुझ्यावर एकही आरोप येऊ देणार नाहीत, मेघना बोलली आणि अमृतानं गोंधळून आता तिच्याकडे पाहिलं. काय बोलते तू? आमच्यात कोणतंच नातं नाहीये, अमृता लगेच म्हणाली. अमृता, अगं माझी आई म्हणते जेव्हा दोन लोकात कोणतंच नातं नसतं तरीही ते मनाने जोडलेले असतात तेव्हा त्यांच्यात प्रेमाचं नातं असतं, जसं माझं आणि आदित्यचं होतं आमच्या लग्नाआधी, मेघना म्हणाली. आणि अमृताचा जणू श्वासच थांबला. मेघना, अगं काही नको बोलू, लग्न झालंय त्यांचं, असं काही नाहीये आता माझ्या आणि. अमृता मान झटकत लगेच म्हणाली. आणि मेघना पुन्हा गालात हसली. अगं वेडाबाई, प्रेमाचं नातं म्हणजे फक्त तू समजते तसं नाही. अगं मैत्री नावाचं नातं सुद्धा प्रेमाचंच असतं. जसं माझं आणि तुझं आहे तसंच तू विशाल दादाला सुद्धा समजू शकतेस. त्या नात्याला काहीतरी नाव देऊन बघ. सध्या तुमच्या नात्याला काही नाव नाही म्हणून तुझ्या मनात हे असे विचित्र विचार येतात. तुम्हा दोघात जे काही आहे त्याला मैत्रीचं नाव दे. ते जसं तुला समजून घेतात तसं तू सुद्धा त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न कर. जसं तुम्ही फ्रान्समध्ये असताना एकमेकांना समजून घ्यायचा तसेच आपण दोघी जसं एकमेकांना सगळं शेअर करतो तसंच त्यांच्यासोबतही तू शेअर कर. बघ, कदाचित तुझ्या केससाठी सुद्धा याचा उपयोग होईल. आणि तुझ्या मनात जे गिल्ट आहे की लोक तुम्हा दोघांना बघून काय विचार करतील किंवा प्रिया काय विचार करेल, तर ते सुद्धा कमी होईल. आणि कोणी विचारलं तर तू सांगू शकतेस की तुमच्या मनात एक चांगल्या मैत्रीचं नातं आहे ते, मेघना म्हणाली. आणि आता अमृता विचारात पडली.
ओय ओय, चल आधी डान्स करून दाखव, नंतर विचार कर, मेघना म्हणाली. तसं आता अमृता उठली. आता रात्री सगळी कामं आवरून अमृता रूममध्ये आली. अमृता, अगं तुझा फोन खूप वेळचा वाजत होता, दिव्या तिला म्हणाली. तसं आता अमृतानं टेबलवरचा फोन पाहिला तर विशालचा मिस कॉल होता आणि तिच्या हृदयात धडधड वाढली. पण सध्या दिव्या झोपत होती म्हणून ती रूमच्या बाहेर आली आणि तिनं त्याचा नंबर डायल केला. मनात सकाळी प्रिया जे काही बोलत होती तेच सगळं घोळत होतं. मैत्री, हो, हेच नातं मानायचं आता, तिनं मनोमन ठरवलं. हॅलो, समोरून विशालचा आवाज आला तशी ती सावध झाली. हां हां हॅलो, तुम्ही कॉल केला होता? तिनं आवाजावर कंट्रोल ठेवत त्याला विचारलं. या सॉरी, विशाल म्हणाला. सॉरी, पण कशासाठी? तिनं न समजून विचारलं. ते मी सकाळी आलो नाही ना त्यासाठी. तू वाट बघितली असेल ना माझी? विशालनं विचारलं. नाही, मी का वाट बघेल, मी तर विसरून गेले होते, ती हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली. ओह रिअली? त्यानं विचारलं. आणि यावेळी ती इथून सुद्धा सांगू शकत होती की विशालची एक भुवईवर झालेली असेल. ती तिच्या मनातल्या त्याच्याबद्दलच्या तर्कावर चकित झाली. हो, म्हणजे मेघना होती ना सोबत, सो तुमची मी वाट का पाहिल ना, अमृता ओढणीच्या टोकासोबत चाळा करत बोलली. अमृता, तू खोटं बोलताना ओढणीसोबत खेळतेस, आता सुद्धा खेळत आहेस ना? विशाल किंचित हसत म्हणाला. आणि आता तिनं पटकन हातातली ओढणी सोडूनच दिली आणि तिनं इकडं तिकडं पाहिलं. No no, I am not there. पण तुला मी आता इतकं ओळखू लागलो आहे की तू कधी खरं आणि कधी खोटं बोलतेस ते मी अगदी अचूकपणे सांगू शकतो, विशाल म्हणाला. नाही, मी खोटं का बोलेन, मी नव्हते वाट बघत, खरंच. आता तिच्या शब्दात भीती उतरली होती. रिलॅक्स अमृता, एवढं घाबरायला काय झालं? अगं वाट पाहिली तरी मी काय पनिश थोडीच करणार आहे, विशाल हसत म्हणाला. मी घाबरत नाहीये, अमृता पण लगेच म्हणाली. मग आता तुझा आवाज असा का वेगळा येतोय? त्यानं विचारलं. वेगळा नाही येत, असाच आहे, ती धीर करून म्हणाली. ओके फाईन, तू खरंच वाट नाही पाहिली? त्यानं पुन्हा एकदा तिला विचारलं. अहो विशाल, मी का वाट पाहिल तुमची, मी खरंच विसरून गेले होते, आता अमृता डोळे घट्ट मिटून म्हणाली. ओके, मला वाटलं वाट पाहिली असेल. एनिवेज मी बिझी होतो त्यामुळे येऊ शकलो नाही, विशाल म्हणाला. आणि आता तिच्या मनातल्या प्रश्नाला उत्तर मिळालं होतं. डिनर झाला? त्यानं विचारलं. हो, तुमचा? तिनं पण विचारलं. नाही अजून, विशाल म्हणाला. का? तिनं लगेच विचारलं.
आता रात्रीचे अकरा वाजले होते. मग त्याला एवढा लेट का झाला म्हणून ती काळजीत पडली होती. अगं मी बाहेर आलोय डिनरसाठी, त्यानं उत्तर दिलं. ओह नाईस, ती म्हणाली. मनातच त्याच्याजवळ गेलीसुद्धा. इतक्या रात्री बाहेरच्या थंड वातावरणात आणि मुंबईच्या झगमगत्या लाईट्स बघत डिनर करणं हे तिचं कधी काळचं स्वप्न होतं. अमृता विचार करत होती आणि विशाल म्हणाला, आपण एक दिवस एकत्र जाऊ डिनरसाठी, तो म्हणाला. आणि आता तिच्या पोटात गोळाच आला आणि तिला किंचित आश्चर्यसुद्धा वाटलं, कारण त्यानं तिच्या मनातलं अचूक ओळखलं होतं. आ हां, तिने आवाजावर पुन्हा नियंत्रण करत उत्तर दिलं. आणि त्याचवेळी विशाल, फोनमधून एका मुलीचा आवाज आला आणि तो तिच्या कानावर पडला. एक मिनिट, विशालचा सुद्धा आवाज आला, जणू तो त्या मुलीला बोलत होता. अमृता, मी फोन ठेवतो आता. वेट वेट, अगं एक सांगायचं राहिलं. नेक्स्ट वीकमध्ये तुझ्या डिवोर्सची डेट घेतली आहे. तू तयार आहेस ना त्यासाठी? विशालनं विचारलं. हो हो, अमृता म्हणाली. पण सध्या ती मनात खूपच नाराज झाली होती. Okay, see you, take care, Vishal म्हणाला आणि त्यानं फोन कट केला. पण इकडे तिचा जीव वर खाली झाला. ती प्रिया होती का या विचारानंच अमृता अचानक उदास झाली. हो, ती प्रियाच असेल. इतक्या रात्री त्याच्यासोबत दुसरं कोण असणार? लग्न झालंय ना त्याचं, म्हणजे तीच असेल. तिनं आवंढा गिळला आणि आता अमृता बेडवर येऊन झोपली. पण आज निद्रादेवी मात्र अमृतावर नाराज होती. राहून राहून मगाशी विशालच्या पाठीमागून आलेला आवाज, प्रिया, सगळे विचार मनात घोळत होते तिच्या आणि नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आता दुसऱ्या दिवशी, सर, मिस्टर कुणाल आणि त्यांचे भाऊ आले आहेत, विशालचा असिस्टंट त्याला म्हणाला. आणि फाईलमध्ये डोकं घालून बसलेल्या विशालनं मान वर करून पाहिलं आणि आता त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या होत्या. त्यानं काचेतून बाहेर नजर टाकली तर व्हीलचेअरवर बसलेला कुणाल आणि त्याच्यासोबत त्याचा भाऊ होता. कितीची अपॉइंटमेंट होती त्यांची? त्यानं नजर न हटवता त्याला विचारलं. सर, चार वाजताची होती, पण ते पाच मिनिटं उशिरा आलेत, त्याचा असिस्टंटने माहिती पुरवली. मग आता त्यांना वाट बघायला लाव. विचारलं तर सांग की मी बिझी आहे. ते एक तासभर थांबले तर ठीक, त्यांना आत पाठव, नाहीतर गेले उडत, विशाल कुणालकडे बघत म्हणाला. नकळत त्याच्या डोळ्यात वेगवेगळ्या भावना दाटून आल्या. त्यात जलन, राग आणि द्वेष थोडा जास्तच होता. ओके सर, विशालचा असिस्टंट म्हणाला आणि बाहेर निघून गेला. खरं तर कुणालच्या भावाने दोनदा अपॉइंटमेंटसाठी फोन केलेला पाहून विशाल चकित झाला होता. पण नेमकं त्यांच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायला त्यानं त्याला अपॉइंटमेंट दिली होती. पुढचा एक तास तो दर पाच मिनिटाला बाहेर बघत होता आणि कुणाल आणि त्याचा भाऊ तिथंच होते. मध्येच ते त्या असिस्टंटला काहीतरी विचारत होते. तो त्यांना उत्तर देत होता.
पण आता हळूहळू कुणालचा भाऊ वैतागला होता. पण कुणाल मात्र शांत बसला होता. जबरदस्त चिवट आहे हा कुणाल, विशाल मनातच त्याच्याबद्दल एक एक गोष्ट नोटीस करत म्हणाला. बरोबर एक तासानंतर असिस्टंट पुन्हा आत आला. सर, त्यांना आत पाठवू? त्यानं विचारलं. आणि विशालनं आता एक दीर्घ श्वास घेतला आणि त्याला होकारार्थी मान हलवली. आज तो एका महिन्यानंतर त्याला समोरासमोर भेटणार होता. त्यानं कधी काळी त्याच्यापासून त्याचं क्रश हिरावून घेतलं होतं आणि मागच्या एका वर्षापासून त्यानं त्याच्या प्रेमाला खूप खूप त्रास दिला होता आणि आज पुन्हा त्याच्यासमोर तो येणार होता. आता विशालनं पुन्हा एक दीर्घश्वास घेतला आणि तो व्यवस्थित बसला. तोच त्याच्या केबिनचा दरवाजा उघडला गेला आणि पाठोपाठ कुणालची व्हीलचेअर पुढे ढकलत त्याचा भाऊ आत आला. Hello advocate Vishal Sardeshmukh. Kunal आणि त्याच्या भावाने आता विशाल समोर येऊन त्याला ग्रीट केलं. Hello, you can sit. त्यानं कुणालच्या भावाला बसण्याचा इशारा केला. हम्म, बोला आता. विशालनं कुणालच्या भावाकडे पाहिलं. का कोणास ठाऊक, पण त्याला कुणालकडे पाहण्याची अजिबात इच्छा होत नव्हती. त्याला पाहून मनाची असुरक्षितता त्याला वाटत होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो सध्या अमृताचा कागदोपत्री नवरा होता. ही गोष्ट विशालच्या हृदयात एखाद्या सुईसारखी टोचत होती. तर आता भेटूया पुढच्या भागात. आता या दोघात काय काय बोलणं होतंय ते पाहूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. आणि हो, आता विशालसोबत रेस्टॉरंटमध्ये ती मुलगी कोण होती? अमृतासारखा प्रश्नच तुम्हाला पण पडला आहे का? तर हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर कथा ऐकण्यासाठी जर कोणी नवीन आले असेल तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.